नुकतंच केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या समितीच्या स्थापनेला मंजुरी दिल्यानंतर आता कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी दिलेली आहे. ती आनंदाची बातमी नेमकी काय आहे, तर आठव्या वेतन आयोगाबरोबरच अजून एक आनंदाची बातमी ही कर्मचाऱ्याला मिळणार आहे. तर ही बातमी नेमकी कोणती आहे, काय बातमी आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. केंद्र सरकारने आठव्या पे कमिशनच्या समितीच्या स्थापनेला मंजुरी दिल्यानंतर आता केंद्र सरकारच्या कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या 18 महिन्याच्या गोठवण्यात आलेल्या डीएच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. कोविडच्या काळात जानेवारी 2020 ते जून 2021 या दरम्यानचा डीए गोठवण्यात आला होता. आता सरकारी कर्मचाऱ्यांना तो दिला जावा अशा जागृत झाल्या आहेत. गोपाल मिश्रा, सेक्रेटरी NCJCM यांनी अर्थ मंत्रालयाला दिलेल्या पत्रामध्ये कर्मचाऱ्यांना कोविडच्या काळात गोठवलेला DA DR दिला जावा याची मागणी करण्यात आली आहे. कोविडच्या काळात सरकारकडून 3 DA सरकारने फ्रीज केले होते. 1/1/2020, 1/7/2020 आणि 1/1/2021चा DA DR रोखण्यात आला आहे. 2020मधील कोविड काळाचा प्रतिकूल आर्थिक परिणाम आणि सरकारने केलेल्या कल्याणकारी उपायांच्या वित्तपुरवठ्यात आर्थिक वर्ष 2020-21च्या पलीकडे आर्थिक गळती असल्याने DA DRची थकबाकी, जे मुख्यतः 2020-21च्या कठीण आर्थिक वर्षाशी संबंधित आहे, ती व्यवहार्य मानली जात नाही, अशी अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत माहिती दिली होती. केंद्र सरकारने कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना दिली जाणारी महागाई भत्ता आणि महागाई सवलतीचे 3 हप्ते गोठवल्यामुळे 34,402.32 कोटी रुपयांची बचत करण्यात आली आणि कोविड-19 साथीच्या रोगाचा आर्थिक परिणाम रोखण्यासाठी वापरण्यात आली, असे ते पुढे म्हणाले. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वर्षातून दोनदा DA जाहीर केला जातो. जानेवारी आणि जुलै महिन्यात वाढत्या महागाईचा आढावा घेत हा DA जाहीर केला जातो. महागाईचा ताण सरकारी कर्मचाऱ्यांवरील कमी करण्यासाठी दर 6 महिन्यांनी त्याची घोषणा सरकारकडून केली जाते.